370 हा आकडा कुठून आलाय सांगून मी थांबेन. 303 आले तुम्हालाही माहिती आहे, पण भाजपचे उमेदवार दुसऱ्या नंबरला पडले अशा जागा आहेत 72. आता 303 आणि 72 बेरीज करा, किती येते बघा, 375. आणि भाजप हा एक परीक्षा संपल्यानंतर रिझल्ट येण्याच्या आत पुढच्या वर्षीचा अभ्यास सुरू करणारा विद्यार्थी आहे. त्यामुळे 2019ची निवडणूक संपल्यापासून भाजपचे जे पदाधिकारी आहेत दिल्लीतले ते 2024च्या तयारीला लागलेले होते. त्यामुळे 303 का जिंकल्या आणि पुढच्या 72 का गेल्या याचा अभ्यास करून त्यांनी 24ची तयारी सुरू केली होती. आणि 219चा निकाल विरोधी पक्षांनी अजून अभ्यासलेला सुद्धा नाही, तिथे फरक पडतो. त्यामुळे 370 आकडा कुठून आला हे तुम्हाला कळलं असेल की या जागा थोडी ताकद लागली असती गेल्या वेळेला तरीही जिंकता आल्या असतील अशा असतात. 2 नंबरच्या जागा आणि 1 नंबरच्या जागा ह्या तुमच्या हक्काच्या जागा असतात. ज्यावेळेला हक्काच्या जागा 375 असतात, अहो 95-97% पोरगं वर्गातच मिळवत असतं, शाळेत मिळवत असतं, त्याला बोर्डात 99% मिळवायचे असतं. तो 99% माझ्या पत्नीची मेरिटवाली आहे, तिने मला हा प्रश्न विचारला. म्हटलं तू वर्गात दरवेळेला पहिली यायची, शेवटपर्यंत अभ्यास का करायची? नेमकी तीच गोष्ट इथे. मोदी शहांना टॉपर व्हायचं असतं आणि 370 हा आकडा तिथून येतो. आणि तेच तर्कशास्त्राच्या आधारावर फक्त मोदी आणि अश्वमेध 2024मध्ये मी लिहिले. नमस्कार.
भाऊ, प्रश्न आहे, इथे बसून बोलताय? बर, एक निवडक 3 प्रश्न फक्त आपण घेतोय, त्याच्यानंतर एक छोटासा सत्कार आहे. या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये 2 फोटो आता माझ्याकडे आले ताबडतोब फ्रेम करून, तर ते आपण एक भाऊंना आणि एक महाजन सरांना देणार आहोत. त्याच्यानंतर वंदे मातरम होईल आणि नंतर कार्यक्रम संपेल. पहिला प्रश्न मंजुळा शेडवाई यांनी विचारला आहे की जरांगेंचा बोलविता धनी फायदा देवेंद्रांना झाला हे जरी मान्य करायचं झालं तरी बोलविता धनी फडणवीस कसे, कारण सगळ्या खाणाखुणा पवारांकडे निर्देशित करत होत्या.
नाही, तो आजचाच व्हिडिओ आहे म्हणून मला माहिती आहे अनेक जण विचलित झालेले आहेत, पण अनेकदा तुम्ही गोलमाल सिनेमा बघितला असेल पूर्वीचा अमोल पालेकरचा, तर त्याच्यामध्ये तो उत्पल दत्त दोन्ही बाजूने खेळत असतो. तेव्हा देवेंद्र फडणवीस किती चतुराईने सगळ्यांना खेळवतात त्याच्यावर मी अधिक उलगडा पुढे कधीतरी करेन, आत्ता नाही करणार आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना सगळ्या गोष्टी माहिती नसतात. पण ज्या प्रकारे बोलविता धनी म्हटल्यानंतर त्याचा सगळा ब्लेम हा पवारांवर जावा अशाच पद्धतीत खेळला गेलेला तो गेम असू शकतो, हे लक्षात घ्या. तुम्हाला माहिती आहे की बिबट्या पकडतात, बिबट्या एखाद्या गावात धुमाकूळ घालत असला तर त्याला पकडायला पिंजरा लावतात आणि तो पिंजरा लावलेला असतो, त्याच्यात दोन कप्पे असतात, एका कप्प्यात ती बकरी ठेवलेली असते आणि दुसऱ्या कप्प्यात बिबट्या येऊ दिला जातो. उपोषण सुरू झालं, लाठीमार झाला आणि त्यानंतर इमिजिएटली शरद पवार अंतरवली सराटीला पोहोचले, पडदा दरवाजा खाली पडला, बिबट्या अडकला. मी अधिक तपशिलात या विषयावर बोलणार नाही, पुढे कधीतरी बोलीन, आत्ता नाही बोलणार.
एक भाऊ, एक थोडा वेगळा प्रश्न आहे. योगेश पाटोळे त्यांनी विचारलाय, राष्ट्रवाद, अतिरेकी राष्ट्रवाद, फॅसिझम आणि अस्मिता, मोदींची वाटचाल आणि फसलेले ट्रम्प यातील फरक थोडा समजावून सांगावा अशी विनंती.
नाही, अतिरेकी राष्ट्रवादी खोटी कल्पना आहे. अतिरेकी लोकशाही, अतिरेकी लोकशाही ही समस्या आहे. आपण एक सगळे लोक विसरून गेलोय की कायदा म्हणजे काय असतो ते आपण विसरलोय. कायदा म्हणजे सक्ती असते, लक्षात ठेवा. Law must be enforced. Enforce म्हणजे सक्ती. तुम्हाला आवडतो नावडतो, मान्य आहे नाही मान्य आहे याच्याशी कर्तव्य नाही, त्याला कायदा म्हणतात. त्यामुळे कायद्यामधली जी सक्ती असते ती सोयीनुसार होते. आज 8 समन्स केजरीवाल हजर होत नाही तरी कोर्टाकडून त्याचे लाड होतात. तेव्हा माझं असं म्हणणं आहे की कोर्टच कायदा पायदळी तुडवत असतं. मी तुम्हाला सांगतो, आपल्या देशात पहिला लिखित स्वरूपाचा कायदा कुठचा आला असेल तर तो इंडियन पिनल कोड 1860.
1860मध्ये मेकॉलेने तो लिहिलेला आहे आणि इंडियन पिनल कोड आलं त्याच्या 3 वर्ष मागे जा की काय साल होतं? 1857, बरोबर आहे. 1857चं बंड हे पहिलं स्वातंत्र्य युद्ध मानलं जातं. आणि त्यानंतर ते बंड मोडून काढताना फाशीचे स्तंभ देखील, वधस्तंभ उभारले नव्हते. झाडाला तर झाडाला फासाला लटकवून माणसं मारली, टेरर निर्माण केला, दहशत निर्माण केली आणि त्या दहशतीला कायदा म्हणतात. त्याचं कोडिफिकेशन म्हणजे 1860चं इंडियन पिनल कोड. त्यामुळे ब्रिटिशांचं राज्य दीर्घकाळ चालू शकलं, त्याचं कारण त्या कायद्यामागे टेरर होती. मला 1982ची गोष्ट आठवते. बाबासाहेब भोसले मुख्यमंत्री असताना लष्कर बोलवावं लागलं, पोलिसांचं बंड झालं होतं. माझी आई खूप आता नाही आहे ती, पण तेव्हा तिने म्हणाली, अरे त्या एक जीप आणि त्याच्यावरती अशी तोफ वगैरे होती, तेवढी छोटी छोटी पोरं पण जाऊन तोफेच्यात ते डोकावून आत बघत होती. ती म्हणाली, काही पोरं म्हणे, आम्ही सोजीर दिसला तर घाबरायचो. ती घाबरायची ती सोजीराला नाही, त्या कायद्याला ब्रिटिशांच्या घाबरत होती. आज आम्ही कायद्याची टिंगल करून टाकलेली आणि त्यामुळे हे जे आहे अतिरेकी राष्ट्रवाद वगैरे, अरे ज्या देशामध्ये वंदे मातरम बोलण्यासाठी लोकांनी छातीवर गोळ्या झेलल्या, त्या देशात आज वंदे मातरम म्हणणार नाही, आमच्यावर सक्ती करू नका असं म्हणणारे गांधीवादी आहेत. आणि म्हणून हे सगळे शब्द असतात, हे यांनी निर्माण केलेलं असतं. पोस्ट ट्रूथ नावाचा एक प्रकार असतो, म्हणजे सत्य संपल्यानंतर वगैरे. तेव्हा हे शब्द काय असतं, विद्यापीठामध्ये किंवा एखाद्या प्रयोगशाळेमध्ये जे प्रयोग चालतात त्या प्रयोगासारखे हे शब्द प्रो इन्क्युम्बन्सी, अँटी इन्क्युम्बन्सी हे कुठून काढलं? मला मी सांगितलं ना मगाशी त्या मुंबई मिररच्या ह्याच्यात मी त्याला म्हटलं what about anti incumbency? म्हटलं हे शब्द काढले कोणी, तुम्हाला अर्थ नेमका कळतो का? अँटी इन्क्युम्बन्सी म्हणजे ज्याच्या खिशात पैसे खुळखुळतात त्याला आलेला माज. म्हटलं मॉलमध्ये जाऊन 3-4 तास फिरून काहीही खरेदी न करता बाहेर येतो ना, त्याला अँटी इन्क्युम्बन्सी म्हणतात. ह्याच्या खिशात पैसे खुळखुळत आहेत म्हणून तो मॉलमध्ये जातो आणि नवीन कसलंच नाही, काही नवीन मॉडेल नाही, म्हणून तो परत येतो 2 तास घालून. म्हटलं गावाच्या आठवडे बाजारामध्ये कमीत कमी पैशात घराला पुरणारं सगळं घेऊन येतो माणूस, त्याला प्रो इन्क्युम्बन्सी म्हणतात. ते बघत राहील माझ्या तोंडाकडे, कारण हे शब्द विद्यापीठातून आलेत, त्यांना त्याचा काहीही अर्थ माहिती नसतो. पण तो बोलला, हा बोलला, पुढचा कुत्रा भुंकला, सुरू होतं.
एक प्रश्न आहे, आपण नाव लिहा म्हणून सांगितलं होतं, इथे फक्त इनिशियल लिहिल्यात AJS, कारण मला माहिती नाही, पण युती आणि आघाडीपासून सध्या तरी सुस्पष्ट भूमिका मांडणारा एक पक्ष आहे, त्या मनसेचा येत्या लोकसभेच्या निवडणुकीत एकंदर भाकीत सांगा.
काय म्हणतो, वाचा वाचा.
युती आणि आघाडीपासून वेगळी भूमिका मांडणारा एक पक्ष, त्या मनसेचा येत्या लोकसभेच्या निवडणुकीत भाकीत काय?
नाही, मी खरं सांगतो की मनसेने या निवडणुकीमध्ये कुठच्याही याच्यात जाऊ नये. अनेकांना माझ्याबद्दल आक्षेप पण आहे की मला राज ठाकरेविषयी फार आस्था आहे. तर असं वाटणारे जे लोक आहेत त्यांना 1975 ते 1985-86पर्यंतचे बाळासाहेब माहिती नसतील की 75 ते 85पर्यंत शिवसेना संपली असं म्हटलं गेलं होतं. 85 नंतर शिवसेना बाउन्स बॅक झाली. याचं कारण पवार विरोधी पक्ष सोडून काँग्रेसमध्ये गेले आणि ती जी पोकळी निर्माण झाली त्यामध्ये बाळासाहेब आले आणि बघता बघता ते मोठं. तर या दोन याच्यामध्ये जी उद्या पोकळी निर्माण होणार आहे, म्हणजे पवार आणि उद्धव ठाकरे यांचं राजकारण संपणार आहे, त्यामुळे जी अपोजिशनमध्ये पोकळी निर्माण होईल त्यामध्ये काँग्रेस, BJP आणि तिसरा पक्ष म्हणून मनसेला वाव आहे.
विविध पक्षातील नेते भाजपामध्ये सहजासहजी प्रवेश करतायत, त्यांना तो प्रवेश दिला जातो, त्यांना महत्त्वाची पदे मिळतात आणि त्याच्यामुळे भाजपवरती पहिल्यापासून श्रद्धा आणि विश्वास असणाऱ्यांच्यावरती हा अन्याय नाही का? अजित शेटे नावाच्या गृहस्थाने हा प्रश्न विचारला.
तुमच्यातले बरेच लोक इथे सुशिक्षित आणि सुखवस्तू दिसतात. हां, तुम्ही रिसॉर्टमध्ये जाताना तुम्ही एकही झाड लावलेलं नसतो. त्या कुठच्या तरी द्राक्षाच्या बागेत जाऊन डायरेक्ट द्राक्ष खाता येतात म्हणून जाता तुम्ही, बरोबर आहे ना? पण तो द्राक्ष बागवाला मूर्ख नसतो, आंब्याची बागवाला मूर्ख नसतो, तो धंदा करत असतो. भाजपत सगळ्या पक्षातून आले, कोणीही आले, सगळ्यांना घेतलं जातं, सगळ्यांना पदं दिली जातात, पण डिसिजन मेकिंग अर्धी चड्डीवाल्यांकडे असतं.
शेवटला प्रश्न विचारतो आणि त्याच्यानंतर मग आपण दोन छोटे छोटे कार्यक्रम आहेत आपले. नमस्कार भाऊसाहेब, जय श्रीराम. पोस्टमार्टम आणि नंतरचे व्हिडिओ आपण करणार आहात का आणि केव्हा? आपला एक चाहता सुधीर रायकर.
कशानंतर
पोस्टमार्टम
अर्थातच ते थांबणारं नाहीच आहे, कारण आता मला जमेल न जमेल रोज लोक, कारण एक दिवस व्हिडिओ वेळेवर पडला नाही तर लगेच माझ्या बायकोला हा आबा आला, त्याला ज्यांच्याकडे फोन नंबर आहे ते छळायला सुरुवात करतात, बरे आहेत का, आजारी पडलात का. त्यामुळे ते बंद करता येत नाही. आणि मी पळ काढणारा नाही. मी तुम्हाला एक आठवण म्हणून सांगतो, महाजन बरोबर आहेत, 6 डिसेंबर 2013ला पहिलं मोदीच का पुस्तक प्रकाशित झालं. ते प्रकाशित झाल्यानंतर आम्ही चहापान करत होतो आणि भाजपचे 4 ज्येष्ठ नेते तिथे होते. त्यापैकी दोघांनी मला विचारलं की आमच्या पक्षाला गॅरंटी नाही बहुमताची, तुम्ही कुठून काढलेत? हे अगदीच मी तारीखवर तुम्हाला सांगतोय. तर मी त्यांना सांगितलं होतं हे माझं राजकीय आकलन आहे, कदाचित नाही होणार, चुकेल. तुमची आणि माझ्यामध्ये एक फरक आहे म्हटलं, तुम्ही पक्षात आहात, तुम्हाला आपल्या पक्षाचं दिल्लीत सरकार यावं असं वाटतं, पण लगेच नाही आलं तर ही धाकधूक आहे. माझ्या मनात नाही धाकधूक आहे, मी लिहून टाकलेलं आहे. मी मग कबूल करीन मी चुकलो म्हणून, मला लाज वाटत नाही. मी अनेक व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती आहे, एखादा बोलताना चुकलो असेल, कोणी नजरेस आणून दिलं, मी चूक कबूल करतो. तसं हा अंदाज चुकला तर मी कबूल करीन, मला वाटत नाही. पण हा अंदाज चुकण्याला महत्त्व नाही आहे. याचं कारण आता सगळेच्या सगळे जे कालपर्यंत 2.20 2.30पर्यंत मोदींना रोखू बघत होते ते म्हणतात नाही 350 नाही 320 300 होतील, तेच बोलायला लागले. मी कशाला बोलायला पाहिजे? माझा आकडा 325 ते 350 आहे. पण हळूहळू करत काल आलेले सर्वे, तू टाइम्स नावचा सर्वे बघाल तर तो 325पर्यंत आलेला आहे. अजून 1.5-2 महिने आहेत, तोपर्यंत 350 होतील.